सत्यमेव जयते. आज राष्ट्रवादी Congress च्या मंत्री Manikrao koKate यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा सुनावली. जसे आपल्याकडे सामान्य नागरिकांच्यासाठी नियम आणि कायदे आहेत, तसेच विधिमंडळाच्या राजकारणामध्ये वावरणाऱ्या सदस्यांसाठी सुद्धा काही नियम आणि कायदे आहेत. आणि त्यातला एक नियम असं सांगतो की एखाद्या लोकप्रतिनिधीला 2 किंवा 2 वर्षांपेक्षा जास्तीची जर शिक्षा होत असेल तर त्या व्यक्तीला सदस्यपदावर राहण्याचा अधिकार नाही. Manikrao koKate यांच्या संबंधाने म्हणजे खटला एखादा न्यायप्रविष्ट असेल तर अजून वेगळी गोष्ट. एखाद्या व्यक्तीच्या संबंधाने आरोप केले गेले, त्या व्यक्तीच्या संबंधाने खटला न्यायालयात चालू आहे, तर त्याला कदाचित निवडणूक लढवता येते आणि निवडणूक जिंकल्यानंतर त्याला कदाचित सत्तेतही सहभागी होता येऊ शकते. मात्र जेव्हा त्याच्यावरचा आरोप सिद्ध होतो आणि ऑनरेबल कोर्टच त्या संदर्भाने घोषणा करत शिक्षा सुनावतं, तेव्हा मात्र अशा व्यक्तीला पदावर राहण्याचा अधिकार अजिबात उरत नाही. या न्यायाने माणिकराव कोकाटेंचा तातडीने राजीनामा व्हायला हवा. पण माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेण्याचा अधिकार कुणाचा? तर ज्यांनी त्यांना मंत्रिमंडळामध्ये सामावून घेतले ते मंत्रिमंडळाचे प्रमुख असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा. परंतु आपल्याकडच्या जर सगळ्या बातम्या आपण नीट काळजीपूर्वक बघितल्या आणि त्याचं वार्तांकन बघितलं तर त्या वार्तांकनामध्ये आपल्याला एक गोष्ट स्पष्टपणे जाणवते, ती अशी की मुद्दा Dhananjay मुंडेंचा असेल किंवा मुद्दा Manikrao कोकाटेंचा असेल किंवा Eknath Shinde यांच्या संबंधाने ज्या वेगवेगळ्या आता गोष्टी पुढे येत आहेत, म्हणजे Sanjay shirsat ज्या CIDCO चे अध्यक्ष होते त्या CIDCO मधला 900 कोटीच्या प्रकल्पाला त्याचा आता फेरविचार आणि त्याच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी काढलेले आहेत, किंवा इकडे तब्बल 1400 कोटीच्या प्रकल्पाला पुन्हा रडारवर घेतलेला आहे. ह्या जर सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर असं लक्षात येतं की चर्चा फक्त कुठे घोटाळा झालाय, कुठे फ्रॉड झालाय यावर होती. मात्र या सगळ्या लोकांना मंत्रिमंडळात सामावून घेणाऱ्या देवेंद्र फडणवीसांवर चर्चा होत नाहीये, जी फार गरजेची आहे. कारण CIDCO चे अध्यक्ष असताना संजय शिरसाटांनी जो 900 कोटीचा प्रकल्प ज्याला मान्यता मिळालेली आहे, त्या 900 कोटीच्या प्रकल्पाची जर चौकशी करायची असेल तर साहजिक आहे की त्याची खूप आधीपासून मांडणी होत असेल. आमचे Shivsena चे आमदार Santosh sambare यांनी ती मागणी केली आणि त्या मागणीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ तो विषय रडारवर घेतला आणि लगेच चौकशीचे आदेशही दिले. परंतु या सगळ्यांचे कागदपत्र आणि याचा पाठपुरावा जर बघितला तर तो तब्बल 4 ते 6 महिन्यापासून चालू आहे. आता 4 महिन्यापासून पाठपुरावा चालू आहे आणि सरकार अस्तित्वात येऊन 4 महिने झालेले आहेत. मग असा पाठपुरावा चालू असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी Sanjay shirsat सारख्या माणसाला मंत्रिमंडळात सामावूनच का घेतले?
पण हा प्रश्न कुणी विचारतच नाहीये. प्रश्न एवढ्यापुरताच मर्यादित राहतोय की अरे काय झालं आणि CIDCO च्या प्रकल्पाचं काय झालं. पण मुळात त्या प्रकल्पाशी संबंधित असणाऱ्या संजय शिरसाटाला मंत्रिमंडळामध्ये सामावून का घेतले गेले? Manikrao kokateंच्या संबंधाने पुन्हा तोच मुद्दा येतोय की माणिकराव कोकाटेंवरची केस आत्ता ऑनरेबल कोर्टाने डिक्लेअर केलेली आहे, पण त्यांचा राजीनामा घेण्याचा अधिकार देवेंद्र फडणवीसांचा आहे आणि फडणवीसांना कुणीही जाब विचारण्याच्या मनस्थितीत नाहीये. धनंजय मुंडेंच्या संबंधाने रोज राजीनाम्याची भाषा केली जाते, मात्र धनंजय मुंडेंचे आणि देवेंद्र फडणवीसांचे जे अत्यंत निकटचे संबंध होते त्यामध्ये काय हे शक्य आहे का की देवेंद्र फडणवीसांना धनंजय मुंडेंच्याबद्दल काहीच कल्पना नसेल? जर देवेंद्र फडणवीसांना प्रत्येक गोष्ट त्यांच्या संबंधाने माहिती होती तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात का सामावून घेतले? जेव्हा या सगळ्या प्रश्नांची आपण चर्चा करतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की या सगळ्या प्रश्नांच्या केंद्रस्थानी देवेंद्र फडणवीस आहेत. आता फडणवीसांवर चर्चा करताना कट टू जरा मी तुम्हाला पुन्हा मागे नेते आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेला एक कोकणातली एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. दीपक केसरकरांच्या विरोधामध्ये एका भाजपच्या पदाधिकाऱ्याने फॉर्म भरला आणि त्याला फोन देवेंद्रजींनी केला आणि देवेंद्रजी म्हणतात की एखाद्यावर उपकार करायचा तर पूर्ण करायचा, आपल्या उपकाराच्या ओझ्याखाली तो दबून गेला पाहिजे. तुम्हाला आठवत असेल ती ऑडिओ क्लिप. म्हणजे देवेंद्रजींची कार्यपद्धती काय आहे की देवेंद्रजी एखाद्याला आपल्या उपकाराच्या ओझ्याखाली प्रचंड दबवून टाकतात आणि नंतर त्याला खेळवून खेळवून मारतात. हे त्यांचं जे खेळवून खेळवून मारणं आहे ते त्यांचं एकनाथ शिंदेबद्दलही चालू आहे, धनंजय मुंडेंबद्दलही चालू आहे, ते माणिकराव कोकाटेंबद्दलही चालू आहे आणि ते आता शिरसाट आणि या सगळ्या वाचाळवीरांबद्दलही चालू आहे. त्यांच्या हातात पुरावे असताना खरं तर म्हणजे एखाद्या मंत्रिमंडळाचा विस्तार करताना किंवा मंत्रिमंडळात मंत्र्यांचे पोर्टफोलिओ अभ्यासताना हे शक्य आहे का की देवेंद्र फडणवीसांना यातला एकही पोर्टफोलिओ माहीत नव्हता? म्हणजे देवेंद्र फडणवीस अजिबात हुशार नाहीत असं म्हणावं का आपण? ज्या देवेंद्र फडणवीसांना सातत्याने लोक चाणक्य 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 म्हणतात, भक्तुल्ले तर त्यांना अगाध ज्ञानी, हुशार, प्रचंड चिकित्सक, धुरंधर, मुत्सद्दी, blah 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 राजकारणी समजतात, त्या देवेंद्र फडणवीसांना आपल्या मंत्रिमंडळात कोण कोण आपण घेतोय आणि त्यांचे पोर्टफोलिओ काय आहेत हे अभ्यासले नसतील काय? हे चाणक्य स्वयंघोषित गावठी चाणक्य आहेत का की यांना माहितीच नाही की अरे तुमच्या मंत्रिमंडळात तुम्ही कुणाला घेताय आणि कुणाला नाही घेत आहात? कसं शक्य आहे? निश्चितपणे त्यांना माहिती असेल. मग तुम्हाला माहीत असतानाही आत्ता ज्यांच्यासाठी तुम्ही ट्रॅप लावताय, I repeat once again, आत्ता ज्यांच्यासाठी तुम्ही ट्रॅप लावताय, मग तो ट्रॅप धनंजय मुंडेंसाठी असेल किंवा तो ट्रॅप Eknath Shinde, Sanjay shirsat यांच्यासाठी असेल, हे ट्रॅप तुम्ही ज्यांच्यासाठी लावताय अशा लोकांना मुळात तुम्ही सोबत का घेतलं? तुमची भाषा तर भ्रष्टाचार मुक्ततेची भाषा होती, तुमची भाषा तर अत्यंत स्वच्छ भारताची भाषा होती. मग हा सगळा भ्रष्टाचार मुक्त करून ह्या भ्रष्टाचारी लोकांना कुठं ठेवायचं याबद्दलचा तुमचा विचार काय होता? तो इलेक्शनच्या आधी तुम्ही का बरं स्पष्ट केला नाही की होय आम्हाला भ्रष्टाचार मुक्त सगळं करायचं आहे, परंतु सगळं घर स्वच्छ करत असताना घरातला सगळा कचरा झाडून काढला जातो, मात्र तो कचरा ठेवायचा कुठे? तर घराच्या कोपऱ्यात एक डस्टबिन ठेवली जाते आणि त्या डस्टबिनमध्ये तो सगळा कचरा साठवला जातो. महाराष्ट्रातला किंवा भाजपातल्या सगळ्या भ्रष्टाचारांना आम्हाला अद्दल घडवायची आहे, आम्हाला सगळा महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त आणि स्वच्छ करायचा आहे. अच्छा, म्हणजे तुम्ही सगळे भ्रष्टाचारी आता बाजूला करताय आणि कुठे गोळा करताय त्यांना? भाजप नावाच्या डस्टबिनमध्ये? हे फार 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 उल्लेखनीय आहे की देवेंद्र फडणवीस किंवा भाजपाची जी नीती आहे वापरा आणि फेकून द्या, त्यांनी अशा अनेक लोकांना वापरलं, अनेक लोकांना वापरून त्यांना फेकून दिलं. मग त्या वापरण्यामध्ये बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील किंवा गोपीचंद पडळकर असतील. पडळकरसारख्या माणसाकडून त्यांनी जाणीवपूर्वक पवारांची प्रतिमा हनन कसं करून घेता येईल यासाठीचे सातत्याने प्रयत्न केले. सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांना त्याच कामाला लावलं आणि त्या कामासाठी अक्षरशः ती मोहीम दिल्यासारखी दिली. परंतु जेव्हा आपलं काम पूर्ण झाले असं वाटलं आणि पुरेसं पवारांच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करून झाले तसं जेव्हा लक्षात आलं तेव्हा मात्र त्यांनी पुन्हा पडळकरांकडे वळून बघितलं नाही. खरं तर मंत्रिमंडळ विस्तारामध्ये प्रायोरिटीने जो अधिकार होता तो गोपीचंद पडळसारख्या माणसाचा होता, पण पडळकरांना त्यातलं काहीच मिळालं नाही. तीच गोष्ट ते भुजबळ साहेबांच्याबद्दल करतात की एकीकडे भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्येही घेत नाहीत आणि दुसरीकडे भुजबळांवर एक प्रेशर क्रिएट करतात. नवाब मलिकांच्याबद्दल त्यांचे संबंध दाऊदशी आहेत आणि अशा लोकांच्या सोबत आम्ही राहू शकत नाही असं म्हणतात, पण नवाब मलिक ज्या लोकांच्या सोबत आहेत त्यांना ते सत्तेतही सामावून घेतात आणि त्यात त्यांना काहीच वावगं वाटत नाही. वेड्यात निघतात ती सर्वसामान्य माणसं. आत्तासुद्धा ज्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण चालू आहे यामध्ये माध्यमांमधल्या बातम्या TRPच्या बातम्या आहेत. कुणाला जामीन मिळाला, कुणाला शिक्षा झाली, कुणाचं काय झालं, कुणावर कुणी आरोप केले, ह्या सगळ्या गोष्टींचे आरोप प्रत्यारोपांच्या फैरी चालू आहेत. एकीकडे दमानियांनी मुंडेंवर आरोप केले तर दुसरीकडे मुंडेंनी त्यातल्या तांत्रिक बाबी लक्षात आणून देत कशा पद्धतीने मुख्य प्रधान सचिव सुनीताजी यांच्या सहीने निर्णय कसे निर्गमित झालेले आहेत याचे खुलासे मांडले. आपण सामान्य माणसं, आपण गोंधळून जातो, कोण खरा कोण खोटा, आणि या सगळ्या वादात आपला जणू काही होतोय नर्मदेचा गोटा अशी परिस्थिती तयार होते. परंतु या सगळ्यांना खेळवत असताना जे मूळ लोकाभिमुख प्रश्न आहेत ते प्रश्न मात्र बाजूला राहतात. या लोकाभिमुख प्रश्नांमध्ये लाडके बहीण योजनेला हळूहळू कात्री लावणं सुरू आहे. या योजनेला वेगवेगळे निकष लावून संख्या कमी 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 प्रचंड कमी केली जाते. इलेक्शनच्या आधी सरसकटपणे घाई गडबडीत मतांचं राजकारण करत ज्यांनी 3 हप्ते सरसकट दिले होते त्यांना आता चौथा हप्ता देताना जीवावर येते आणि आता सगळे नियमावली आठवत आहे. त्याला जोडून लाडकी बहीणचे पैसे द्यायचेत म्हणून महात्मा फुले जन आरोग्य योजना इकडे बंद पडते, शिवभोजन थाळीची योजना बंद पडते, अंगणवाडीच्या लोकांचे आणि आशा वर्करच्या पगारांचा प्रश्न निर्माण झाला आहे. महाज्योतीचे कालच व्हिडिओ मी टाकले की महाज्योतीच्या संशोधक विद्यार्थ्यांना एकही रुपया मिळालेला नाही. ही महाज्योतीची लेकरं ही ज्यांना मराठा ओबीसी प्रमाणपत्र मिळाले तीही आहेत आणि जी ओबीसीची आहेत तीही आहेत, परंतु या सगळ्या भटक्या मुक्तांच्या लेकरांना कुठलाही एक रुपया मिळत नाहीये. शिक्षणाचे दर आणि महाग झालेलं शिक्षण यामुळे सर्वसामान्य लोकांना एक क्वालिटी एज्युकेशन आपल्या मुलांना देणं अशक्य झालेलं आहे. रोजगाराच्या संधीच नाही आहेत. या सगळ्या प्रश्नांकडे लक्ष कुणी द्यायचं किंवा हे प्रश्न आपण विचारूच नयेत यासाठी आपला मेंदू भंजाळून ठेवला जातोय अशा वेगवेगळ्या बातम्या आणि त्यांच्या मथळ्यांनी, आणि आपण त्या बातम्यांमध्ये गोंधळून जातोय. दादा हो, तुम्हालाही असंच वाटतंय का की देवेंद्र फडणवीस सगळ्या बाजूने खेळ खेळत आहेत? एकीकडे समर्थकही आपला आणि विरोधकही आपला. समजा Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये समर्थन करण्यासाठी Suresh Dhas सुद्धा भाजपचेच आणि त्याला विरोध करण्यासाठी अजून एखादा ओबीसी म्हणून डुप्लिकेट उभा केलेला माणूस तोही पुन्हा भाजपचाच. पुन्हा त्याच्यामध्ये समेट घडवून आणण्यासाठी बावनकुळे तेही भाजपचेच, आणि त्यात काय होतं भेटलं तर असं म्हणत मखलाशी करणारे देवेंद्र फडणवीस तेही भाजपचेच. चित भी मेरी पट भी मेरी, माझीच बॅट माझाच बॉल माझंच क्रिकेट, जिंकलो का हरलो ते मीच ठरवणार कारण अंपायर सुद्धा माझाच. या सगळ्यांमध्ये सामान्यांच्या प्रश्नावर आवाज कोणी उचलायचा आणि सामान्यांचे प्रश्न चर्चेला कधी येणार? कारण गेल्या 2-4 महिन्यात आपण ज्या बातम्या बघतोय त्याच्यात एकही लोकाभिमुख प्रश्न अजिबात चर्चेला येत नाहीये. आत्ता फेब्रुवारी महिना चालू आहे आणि सबंध महाराष्ट्रामध्ये पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष वाढत चाललंय. पुन्हा एकदा गावोगावी टँकरचं चित्र दिसायला लागलंय, परंतु यावर जी ठोस चर्चा व्हायला हवी ती ठोस चर्चा अजिबात होताना दिसत नाहीये. कारण सर्वसामान्य लोकांनी विचार करू नये, प्रश्न विचारू नये, यासाठी त्याला गोंधळात टाकणं आणि सतत गोंधळलेली स्थिती निर्माण करणं ही भाजपाची काम करण्याची पद्धत आहे. माझ्यापेक्षा तुमचं काही वेगळं मत असेल तर नक्की मांडा आणि माझ्या मताशी तुम्ही सहमत आहात का नाही यावर सुद्धा तुमचं म्हणणं ऐकायला मला नक्की आवडेल. परंतु त्यासोबतच माणिकराव कोकाटेंनी आत्ता राजीनामा द्यायला हवा का यावरही तुमचं मत घ्यायला मला निश्चित आवडेल.